shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरुद्ध तरुणीने अत्याचाराचा गुन्हा दाखल केल्यानंतर दराडे यांनी मंगळवारी सायंकाळी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात संबंधित तरुणींसह मदत करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. लग्न करण्याचे आमिष दाखवून शिक्षिकेची सुमारे 22 लाख रुपये कर्ज काढून घेत फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सावेडी उपनगरात राहत असलेल्या व राहुरी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका असलेल्या 42 वर्षीय पीडितेने रात्री दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल सावेडी मंडळाच्या वतीने सकाळी तारकपूर बस स्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी हाती झाडू घेऊन परिसर स्वच्छ करत स्वच्छतेची शपथ घेतली. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात कल्याणी आशुतोष शिंदे या तरुणीने पती व सासऱ्यांच्या विरोधात छळ, हुंडा, मारहाण आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. यावरून पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादी कल्याणी यांचा विवाह फेब्रुवारी 2022 मध्ये आशुतोष शिंदे यांच्याशी झाला होता. मात्र काही दिवसांनी पतीसह सासरच्यांनी हुंड्याच्या कारणावरून मानसिक व शारीरिक छळ केला. 10 लाख रुपये हुंडा न दिल्यास घरातून हाकलून देण्याच्या धमक्या दिल्या. त्याचबरोबर चारित्र्यावर संशयावरून वारंवार अपमानित करण्यात आले असे फिर्यादीत म्हटले आहे. शहरातील नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक गेल्या काही दिवसांपासून अक्षरशः वाहतूक कोंडीचे हॉटस्पॉट ठरत आहे. चौकातील सिग्नल यंत्रणा बंद असून वाहतुकीचे नियमन करण्यासाठी ट्रॅफिक हवालदारही नियुक्त नाहीत. त्यामुळे वाहन चालकांना रोज जीव मुठीत धरून चौक पार करावा लागत आहे. सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास तर परिस्थिती इतकी गंभीर झाली की दुचाकी, चारचाकी आणि जड वाहनांचा मोठा अडथळा निर्माण झाला होता. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.